मग त्याच्यातून मी शिकत शिकत मग ट्रॅक्टर, जीप, मग माझं मी सगळं मेहनत करायची, हे करायची सगळं मा- हो.
स्वतः ट्रॅक्टर चालवता, जीप चालवता?
स्वतः जीप चालव, अजून पण मी चालवते.
अ, शेतामध्ये अजूनही मेहनत करता?
हो, अजून पण.
मला एक सांगा, अ, तुमचं जे मूळ गाव आहे तुमच्या वडिलांकडे लहानपणापासून याची काय आवड होती का की किंवा वडिलांनी काही तुम्हाला अ, शिकवलेलं होतं का किंवा जाण्याचा योग आलेला होता का शेतामध्ये काम करण्यासाठी?
नाही. दर अ, सुट्टीला आम्ही जायचं.
बर.
अ, नागरमोहन हे कर्नाटकात आहे, तिथं शेती आहे वडिलांची.
बर.
मग आम्ही सुट्टीला जायचं तिथं. पण असं काही रानात काम बिम काही केलं नव्हतं, पण थोडी आवड होती ह्याची, शेतीची.
ब- ब- नजरेखालून गेलेली होती.
हा, नजरे-
म्हणजे शेती म्हणजे काय हे जेमतेम माहित होतं, पण ॲक्च्युअल काम इथं करावं लागलं ज्यावेळेला आबासाहेब
हम्म. तिथं आबासाहेब वारल्यावर मग अं, मी माझं मी धाडसानं मग जायला तर म्हणजे चालू केलं.